कंपोस्ट तयार करताना सर्वात काम जे किचकट काम जे असतं ते आहे आपल्या कंपोस्ट बिनला छिद्र पाडणे. आपल्या कंपोस्ट बिनला जर व्यवस्थित छिद्र नसतील तर आपल्या कंपोस्टमध्ये वास येणे, आळ्या होणे हे खूप स्वाभाविक आहे. आणि आपल्याकडे जर माठ असेल तर माठाला छिद्र पाडणं किंवा बकेट असेल प्लास्टिकची तर या बकेटला देखील छिद्र पाडणं थोडंसं किचकट असं काम आहे. तर आजच्या व्हिडिओतून मी आपल्याला आपल्या कंपोस्ट बिनला आपल्याला छिद्र पाडण्याची अजिबात गरज राहणार नाही असं कंपोस्ट बिन दाखवणार आहे. आणि हे कंपोस्ट बिन आपल्याला अगदी 50 रुपयात, अगदी खरंच 50 रुपयात हे कंपोस्ट बिन आपलं तयार होऊ शकतं असं हे कंपोस्ट बिन आहे. तेव्हा मी राजेश जाटवे बागकामाच्या आणखीन एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. बागकामाच्या अनेक पोस्टमधून आणि व्हिडिओमधून आपण बघितलेलं असेल, अनेक जण कंपोस्ट आपल्या बागेत वापरा हे सजेस्ट करत असतात. कंपोस्ट खत हे सर्वोत्तम खत आहे असे देखील अनेक जणांचं म्हणणं असतं. तर प्रत्येकजण हा सल्ला का देतो? कारण कंपोस्ट खतमधून मिळणारे फायदे खूप अगणित आहेत आणि कंपोस्ट खतामुळे आपल्या घरातील कचरा देखील आपण सार्वजनिक ठिकाणी टाकत नाही, महानगरपालिकेला देत नाही. हा कचरा आपण आपल्याच घरात आपल्याच कंपोस्ट बिनमध्ये जिरवतो आणि हे तयार होणारे कंपोस्ट आपण आपल्या झाडांना, हे कंपोस्ट खत जर आपण आपल्या झाडांना दिले तर त्याचा खूप फायदा आपल्या रोपांना देखील होतो. आणि हे आपल्याच घरात आपल्याच ओल्या आणि सुक्या कचऱ्यापासून तयार होणार असल्यामुळे याचा आपल्याला खर्च देखील येत नाही. तर माठात कंपोस्ट खत कसे तयार करायचे यावर एक व्हिडिओ आपण आधीच तयार केलेला आहे. वर इथे एक I button येत असेल, तिथून आपण तो व्हिडिओ पाहू शकता. तर आजच्या कंपोस्ट बिनसाठी आपल्याला आपले कंपोस्ट बिन तयार करण्यासाठी आपल्याला हवी या प्रकारची बकेट. आता ही बकेट कोणती आहे तर आपल्याला लक्षातच आलेलं असेल, ही बकेट आहे आपण वॉशिंग मशीनमधून जे ओले कपडे काढून ठेवतो किंवा जे आपण वॉशिंग मशीनमध्ये धुण्यासाठी कपडे ठेवतो, ही ती बकेट आहे. पण ह्या बकेटचा डस्टबिन म्हणून सुद्धा उपयोग करतो. तर ही ती बकेट आहे आणि ही बकेट आपल्याला मार्केटमध्ये 40 ते 50 रुपये किमतीत एकदम सहज कोणत्याही प्लास्टिकच्या दुकानात मिळते. आपल्याला हीच बकेट वापरायची आहे. या बकेटला आपण बघू शकता सगळीकडून छिद्र आहे आणि ही भरपूर अशी छिद्र आहेत. तर ह्या छिद्रांमुळे काय होणार आहे, कंपोस्टिंग होण्यासाठी किंवा कोणत्याही कचऱ्याचं विघटन होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक असतो ऑक्सिजन. आणि ज्यावेळेस आपल्या ओल्या आणि सुक्या कचऱ्याला ऑक्सिजन भरपूर प्रमाणात मिळेल तर कंपोस्टिंग फास्ट होईल. अगदी 30 दिवसात हे कंपोस्ट खत तयार होणार आहे. ही बकेट मी जसं सांगितलं कोणत्याही प्लास्टिकच्या दुकानात प्लास्टिकचे भांडे वगैरे मिळतात त्या दुकानात आपल्याला सहज मिळेल. जर मिळत नसेल तर ह्या बकेटसाठी मी अमेझॉनची किंवा फ्लिपकार्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, आपण तिथून ही बकेट परचेस करू शकता. जर आपल्या बकेटला खालून छिद्र नसतील तर एक किंवा दोन छिद्र पाडून घ्यायची. हे छिद्र स्क्रूड्रायव्हरनं सहज पडतात, याला आपल्याला खूप जास्त त्रास घेण्याची काही गरज नाही. फक्त स्क्रूड्रायव्हर टोचला जरी तरीही छिद्र पडतात, कारण हे अतिशय नरम असं प्लास्टिक आहे. हे बघा एकदम नरम आहे, तर याला छिद्र पाडण्यासाठी आपल्याला काही त्रास होणार नाही. नाहीतर आपलं गॅसवर स्क्रूड्रायव्हर गरम करून ही छिद्र पाडून घ्यायची. यानंतर आपल्याला गरज आहे एका प्लास्टिकच्या प्लेटची आणि ह्या प्लेटमध्ये आपल्याला ही बकेट ठेवायची आहे. आता ही बकेट कशासाठी ठेवायची आहे, तर ज्यावेळेस कंपोस्टिंग होईल, ज्यावेळेस कंपोस्टिंगची प्रक्रिया होईल, तर या कंपोस्ट बिनमधून काही पाणी गळेल आणि हे पाणी ह्या प्लेटमध्ये जमा होईल. या पाण्याला, ह्या तयार होणाऱ्या पाण्याला कंपोस्ट टी असं म्हणतात. या कंपोस्ट टीमध्ये आपण 5 पट किंवा 10 पट पाणी मिक्स करून, म्हणजे जास्त जर डार्क असेल, जास्त जर स्ट्रॉंग असेल तर 10 पट किंवा 5 पट पाणी मिसळून हे पाणी आपण आपल्या रोपांना देऊ शकतो. आता ह्या पाण्यामध्ये कंपोस्ट खता इतकेच फायदे असतात. तर कंपोस्टिंग कसं होतं यावर शास्त्रीय माहिती देण्याऐवजी मी आपल्याला प्रात्यक्षिकच करून दाखवतो. तोपर्यंत आपण हा व्हिडिओ लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. सबस्क्राईब केल्यावर सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन दाबणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण हे सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन दाबत नाही तोपर्यंत यूट्यूब आमच्या पुढील व्हिडिओचं आपल्याला नोटिफिकेशन पाठवत नाही. तेव्हा प्लीज सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन दाबा. आता आपण वळूया ह्या कंपोस्टमध्ये आपण, ह्या बिनमध्ये आपण कंपोस्ट खत कसं तयार करू शकतो याची माहिती बघण्यासाठी. हे आपलं बेसिक बेसिक गोष्टी आहेत ज्या आपल्याला कंपोस्टिंगसाठी पाहिजेत. तर आपण सर्वात पहिले यामध्ये आपण अशी ह्या पद्धतीने आपलं कंपोस्ट बिन ठेवून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण टाकूया नारळाच्या शेंड्या. आता या नारळाच्या शेंड्या मी व्यवस्थित पिंजून घेतलेल्या आहेत. तर एक थर या नारळाच्या शेंड्या आपण यामध्ये टाकून घेऊ. व्यवस्थित असा एक पहिला थर देऊन टाकू. सो हा पहिला थर आलेला आहे. ठीक आहे. यानंतर आपल्याला द्यायचा आहे एक थर माती. आता ही माती जी आहे मी माझ्या गार्डनमधून घेऊन आलेलो आहे आणि ही एकदम साधी अशी नॉर्मल अशी गार्डन सॉईल आहे. सो ही मातीचा एक आपण त्यामध्ये एक थर मातीचा देऊया. एक थर आता आपण देऊया ओल्या कचऱ्याचा. आता हा घरातील ओला कचरा आहे माझा, हे भाजीपाल्यातून उरलेला आहे सगळा कचरा आहे, भाकरी आहे. सो आता आपल्याला काय करायचं आहे, हा कचरा आपल्याला ह्यामध्ये टाकायचा आहे. आपल्याला कंपोस्टिंग जर फास्ट हवं असेल तर हा कचरा आपल्याला अगदी बारीक असा टाकायचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ओला कचरा आणि सुका कचरा आपला जितका बारीक असेल तितका फास्ट कंपोस्टिंग होईल आणि जितका जाड असेल तर कंपोस्ट व्हायला वेळ लागेल. किंवा आपली पोळी जर असेल तर ही पोळी आपण अगदी चुरून, शेळी पोळी आहे ती अगदी चुरून अख्खी टाकायची नाही आपल्याला. ह्या कंपोस्ट बिनमध्ये आपल्याला फास्ट जर प्रोसेस हवं असेल तर हे जितकं आपण चुरून किंवा जितकं बारीक करून टाकू तितकं हे कंपोस्टिंग फास्ट होईल. त्यानंतर घरातील इतर कचरा हे देखील आपण जितकं कापून टाकू तितकं अधिक चांगलं. आपल्याला पाहिजे तर आपण हँडग्लोव्हचा वापर करू शकता. जर आपल्याला थोडंसं असं खरकटं जर हँडल करायचं नसेल, एक लसणाच्या सालीचा आपण थर देऊ. अशा विविध प्रकारच्या आपण गोष्टी टाकू शकतो. सो हा एक थर झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता आपण देणार आहोत परत एकदा सुक्या कचऱ्याचा थर. तर हा आमच्या बागेतील सुका असा पालापाचोळा आहे. हा पालापाचोळा देखील आपण थोडासा यामध्ये टाकूया. हा पालापाचोळा देखील आपल्याला थोडासा श्रेड करून म्हणजेच चुरा करून टाकायचा आहे.
अशी जाड जर काडी असेल तर ती बाजूला काढून घ्यायची आणि जितकं शक्य असेल आपल्याला तितकं याला चुरून घ्यायचं आहे. सो सुक्या पाल्यापाचोळ्यातून आपल्या रोपाला भरपूर प्रमाणात नायट्रोजन आणि कार्बन मिळतं आणि हे कंपोस्टिंगचं काम, आपल्या रोपांना प्रथिनं देण्याचं काम, आपल्या रोपांना जीवनसत्व देण्याचं काम आणि फास्ट कंपोस्टिंग करण्याचं काम. जसं सुका कचरा जर चांगला असेल, व्यवस्थित वाळलेला असेल तर फास्ट कंपोस्टिंग होतं. आता यानंतर यावर पुन्हा एकदा एक थर देऊया आपण मातीचा. त्यानंतर यावर आपण थोडंसं पाणी शिंपू शकतो. हलकंसं पाणी शिंपायचं आहे, जास्त गरज नाही पाण्याची याला, कारण यामध्ये ऑलरेडी सुका कचरा ओला कचरा दोन्ही पण मिक्स आहेत, तर हलकंसं पाणी शिंपायचं आहे. त्यानंतर असंच एकावर एक एकावर एक एकावर एक असे थर. आता मी हा कचरा जमा करून ठेवलेला होता. आपल्याला जर पाहिजे किंवा आपल्या घरात जसा जसा कचरा तयार होईल तसा तसा आपण ही कुंडी टाकून ही कुंडी आपण भरू शकतो. सो आणखीन मी एक दोन थर यामध्ये आणखीन लावतो. तर बघा, खाली नारळाच्या शेंड्या, त्यावर मातीचा थर, त्यानंतर ओला कचरा, त्यानंतर सुका कचरा, परत मातीचा थर. आता परत आपण ओला कचरा टाकूया. एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला, आपला या कुंडीमध्ये टाकण्यात येणारा कचरा 60% हा सुका कचरा असावा आणि 40% म्हणजे 40% हा ओला कचरा असावा. ह्यात कंपोस्ट बिनमध्ये ज्यामध्ये रसा, तेल किंवा तेलकट गोष्टी यामध्ये टाकणं टाळावं. तसंच यामध्ये चिकट गोष्टी देखील टाकणं थोडंसं टाळावं, म्हणजे अख्खं लिंबू टाकणं टाळावं, अख्खी मोसंबी टाकणं टाळावं. त्याऐवजी मोसंबीच्या साली, फळांच्या साली या टाकल्या तरीही चालतं. आता यामध्ये आपण कंपोस्टिंग फास्ट व्हावं यासाठी थोडंसं वेस्ट डिकम्पोजर टाकू शकतो. वेस्ट डिकम्पोजरबद्दल आपल्याला आपल्या व्हिडिओमधून माहिती मिळालेलीच असेल, नसेल मिळाली तर वर येणारे I button check करा, तिथून आपल्याला माहिती मिळेल. वेस्ट डिकम्पोजर या कंपोस्ट बिनमध्ये जे जीवाणू तयार होतील आणि जे जीवाणू हे कचऱ्याचं विघटन करतील ते वाढवण्याचं काम, त्या जीवाणूंना अन्नद्रव्य पुरवण्याचं काम वेस्ट डिकम्पोजर करतं. तर आपल्याकडे वेस्ट डिकम्पोजर असेल तर खूप चांगलं. आपल्याकडे वेस्ट डिकम्पोजर नसेल तर चिंता करण्याचं काहीच कारण नाही आहे. वेस्ट डिकम्पोजरऐवजी आपण गुळपाणी देखील देऊ शकतो. अर्धी वाटी पाणी घेऊन त्यात गुळाचा एक छोटा तुकडा टाकून हे गुळपाणी तयार होईल. याशिवाय आपण अर्धी वाटी ताक आणि अर्धे वाटी पाणी मिक्स करून देखील आपण कंपोस्ट बिनमध्ये टाकू शकतो. अर्धी वाटी पाणी आणि 2 चमचे दही टाकून देखील आपल्याला एक कल्चर तयार करता येते, ज्याने आपल्या कंपोस्ट बिनमधील कंपोस्टिंगची प्रक्रिया आपण जलद गतीने करू शकतो, त्याची स्पीड वाढवू शकतो. तसेच एक टीप आणखीन, जर आपल्याला आपल्या कंपोस्टमध्ये ओलावा वाढला असेल, वास येत असेल किंवा अळ्या झाल्या असतील तर घाबरून न जाता अर्धा चमचा हिंग व अर्धा चमचा हळद मिक्स करून घ्यावी व आपल्या कंपोस्टमध्ये ती भुरभुरावी, म्हणजे आपल्या कंपोस्टमधील वास निघून जाईल. एखाद्या काठीने हलवल्यास आणखीन चांगला रिझल्ट मिळेल. तसेच ओलावा जर अधिक झाला असेल तर सुका कचरा टाकावा. सुका कचरा आपल्या बागेतील वाळलेला पालापाचोळा, लाकडी भुसा, माती, पेपरचे तुकडे, पुठ्ठ्याचे तुकडे हे आपण आपल्या कंपोस्टमध्ये टाकून ओलावा कमी करू शकता. यानंतर यावर परत आता आपण टाकूया आपल्या बागेतील सुका पालापाचोळा हा बघा, एकदम सुका असा हा पालापाचोळा आहे. सुका पालापाचोळा म्हणजे नायट्रोजनची खाण. आपल्या रोपांना भरपूर प्रमाणात नत्र मिळतं त्यामधून आणि नत्र हे रोपाच्या वाढीसाठी अतिशय चांगला असा घटक असतो. आपल्याला ही कुंडी एकाच दिवसात भरायची नाही आहे. ही कुंडी आपल्याला जसा जसा आपल्याकडे कचरा जमा होईल, आता मी जमा करून ठेवलेला होता त्यामुळे माझ्याकडे कचरा थोडासा जास्त होता, परंतु आपल्याकडे कचरा नसेल तर दररोज जमा होणारा कचरा देखील आपण टाकला तरी चालतं. उलट जितक्या संथ गतीने आपण कचरा टाकू, खालचा कचरा कंपोस्ट होणं, कंपोस्टिंगची प्रक्रिया चालू होऊन जाईल आणि कंपोस्टिंगची एकदा प्रक्रिया चालू झाली तर ती प्रक्रिया खूप स्पीडने होईल ज्यावेळेस आपण वरती ओला आणि सुका कचरा टाकू. तर यावर आपण परत एकदा मातीचा थर देणार आहोत. सो लक्षात आलं असेल आपल्याला, एकावर एक एकावर एक एक आपल्याला थर द्यायचे आहेत आणि ही कुंडी भरून टाकायची आहे. तर आपली कुंडी आता भरलेली आहे आणि आपण एक थर यावर आता थोडासा हा सुका कचरा टाकून देऊ, छोटासाच थर देणार आहोत आणि त्यानंतर यावर थोडीशी माती टाकू आपण. आपली कुंडी भरून झालेली आहे. आता हे कंपोस्ट बिन आपण ठेवून देऊ आपल्या बागेत एखाद्या हवेशीर ठिकाणी. 15 दिवसानंतर आपल्याला लक्षात येईल हे कंपोस्ट कुजून अर्धं झालेलं आहे. त्यानंतर ज्यावेळेस हे अर्धं झालं की त्यानंतर यामध्ये परत कचरा थोडासा टाकायचा, ओला कचरा टाकायचा, सुका कचरा टाकायचा आणि ही कुंडी परत भरायची आणि या कुंडीला झाकून ठेवून द्यायचं. ही कुंडी अशा ठिकाणी ठेवायची जिथे कुत्रं मांजरं ह्या कुंडीला पाडणार नाही, सांडणार नाही.
एका कोपऱ्यावर आपण हे ठेवून दिलेलं आहे आणि याला आपण आता झाकून ठेवून देऊ. या पद्धतीने आपलं कंपोस्ट बिन आपण ठेवून दिलेलं आहे आणि यामध्ये आता आपण एक 8 किंवा 10 दिवसानंतर थोडासा कचरा परत टाकू आणि 15 दिवसानंतर हा कचरा ॲक्च्युअलमध्ये कंपोस्टिंगचं याची प्रक्रिया चालू झालेली असेल आणि ती खूप स्पीडमध्ये वाढेल. तर एक महिन्यानंतर आता आपण बघूया आपलं कंपोस्ट कसं झालेलं आहे तयार. सो आपण बघू शकता हे कंपोस्ट आपलं रेडी आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे कंपोस्ट काढून घ्यायचं आहे आणि याला आपण वाळून घ्यायचं आहे. आपण आलेलो आपल्या बागेत, हे कंपोस्ट आपल्याला बघू शकता आपण. तर हे कंपोस्ट आपलं रेडी आहे. यातील नारळाच्या शेंड्या कुजलेल्या नाहीत, थोड्याशा आहेत जशाच तशा, पण हरकत नाही. आधी याला आपण उन्हात 2 ते 3 तास असंच वाळू देऊ आणि त्यानंतर हे खत आपण चाळून घेऊ. तर चाळून घेतल्यानंतर हे खत कसं दिसेल हे दाखवतो मी आपल्याला. तर हे कंपोस्ट खत आपण जाडं भरडं असं चाळून घेतलेलं आहे आणि हे अतिशय उच्च अशा दर्जाचं कंपोस्ट खत तयार झालेलं आहे. याला अतिशय चांगला असा सेंटसुद्धा म्हणजे मातीचा सुगंध येत आहे आणि हे कंपोस्ट खत आपल्या रोपांना देण्यासाठी रेडी आहे. हे बघा. सो आता आपण आपल्या झाडाच्या गरजेनुसार हे खत त्यांना देऊ शकतो. तर यामध्ये आपण बघू शकता हे काळं पाणी जे आहे हे कंपोस्ट टी आहे आणि हे कंपोस्ट टी आपल्या रोपांना आपण देऊ शकतो.
अधिक मात्रेत पाणी मिसळून. तर मित्रांनो, आपणही याचप्रमाणे अगदी 50 रुपयात कंपोस्ट बिन तयार करू शकता. ही कंपोस्ट बिन तयार करण्यासाठी आपल्याला कसलीही मेहनत लागत नाही, कसलेही परिश्रम लागत नाही. फक्त यात वेळोवेळी व्यवस्थित सुका आणि ओला कचरा टाकणं गरजेचं आहे. सुका कचरा 60%, ओला कचरा 40% यामध्ये आपण वेळोवेळी टाका, थोडीशी माती टाका. 30 दिवसात आपलं कंपोस्ट खत तयार होईल. हा व्हिडिओ, ही माहिती आपल्याला आवडली असेल तर ह्या व्हिडिओस लाईक करा. आपले बागप्रेमी मित्र असतील, ज्या मित्रांना घरच्या घरी कंपोस्ट तयार करायचा आहे, कंपोस्ट खत तयार करायचं आहे, त्यांचा कचरा बाहेर त्यांना टाकायचा नाही, त्यांच्यासाठी ही माहिती त्यांना व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर ही माहिती शेअर करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. Subscribe केल्यानंतर Subscribe समोरील घंट्याचं बटन आठवणीने दाबा. आता आपण भेटूया बागकामाच्या आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत हसमुख रहा, प्रसन्न रहा, हॅप्पी गार्डनिंग आणि जय हिंद.